माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमी म्हणजे सातव्या दिवशी साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा हिंदू रथसप्तमी साधारणपणे श्रीपंचमी किंवा वसंत पंचमीच्या उत्सवानंतर दुसऱ्या दिवशी येते. हा सण सूर्यदेवाला समर्पित आहे. सूर्य जयंती माघ किंवा माघ सप्तमी म्हणून हा सण प्रसिद्ध आहे. भगवान सूर्य हे श्री विष्णूचे अवतार म्हणून ओळखले जातात. या दिवशी सूर्यदेवाच्या जयंती साजरी केली जाते आणि असं म्हणलं जातं, या दिवशी सूर्यदेवाने संपूर्ण जगाला प्रकाश दिला आणि रथ या शब्दाचा अर्थ रथ असाच आहे. आणि माघ शुक्ल पक्ष रथसप्तमीच्या दिवशी 7 पांढरे घोडे चालवलेल्या सोन्याच्या रथावर बसून सूर्याची पूजा केली जाते. भगवान सूर्य, त्यांचा रथ आणि रथसप्तमीचा महिमा केवळ एवढ्यापुरताच मर्यादित नाही, तर त्याहूनही अधिक विस्तारलेला आहे. आणि भारतात भगवान सूर्याचे सन्मानार्थ अनेक मंदिरे बांधले गेले आणि या सर्व मंदिरामध्ये रथसप्तमीच्या दिवशी विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. तिरुमला तिरुपतीच्या मंदिरात विशेष पूजा व्यवस्थेचा उत्सव खूप प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात, तमिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात देखील या भारतातील राज्यांमध्ये रथसप्तमीला विशेष महत्त्व असल्याचे सांगितले गेलेले आहेत. आणि परंपराबद्दल बोलायचं झालं तर रथसप्तमीला घरामध्ये रांगोळीनं रथासह सूर्यदेवाचे प्रतिमा काढली जातात. अंगणात मातीच्या भांड्यामध्ये दूध टाकून सूर्याकडे तोंड करून ते उकळले जातात. ते दूध गोड भात किंवा परमान्न तयार करण्यासाठी वापरले जातात, जो सूर्यदेवाला नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. आणि हा दिवस उन्हाळी हंगामाच्या आगमनाचं प्रतीक आहे आणि वाढत्या तापमानाचे देखील सूचक आहे. मुख्यतः भारतातील दक्षिणेकडे राज्यामध्ये रथसप्तमीला कापणीच्या आगमनासाठी सुरुवात देखील दर्शवत आणि अशा प्रकारे भारतीय शेतकऱ्यांसाठी हे नवीन वर्षाचे आशादायक सुरुवातीचे प्रतीक आहे. रथसप्तमीच्या दरम्यान करायची विधी कोणती? तर रथसप्तमीच्या दिवशी भक्त पवित्र स्नान करण्यासाठी सूर्योदयापूर्वी उठतात. रथसप्तमी स्नान हा दिवसाचा एक महत्त्व विधी आहे आणि तो फक्त अरुणोदयाच्या वेळीच केला पाहिजे. असं म्हणतात की यावेळी पवित्र स्नान केल्याने मनुष्याला सर्व आजारांपासून मुक्तता मिळते आणि चांगलं आरोग्यही लाभते. या कारणास्तव रथसप्तमी ही म्हणून ही ओळखली जातात. तमिळनाडूमध्ये भाविक इरकून पाण्याचा वापर करून हे पवित्र स्नान करतात. स्नान पूर्ण झाल्यानंतर सूर्यवेळी भाविक सूर्यदेवाला अर्घ्यदान करतात. अर्घ्यदान हा विधी नमस्कार मुद्रेतील लहान कलशामधून सूर्य भगवानाला उभ्या स्थितीमध्ये हळूहळू जल अर्पण करत असतात. बरेच लोक हा विधी 12 वेळेस करतात आणि प्रत्येक वेळी 12 वेळेस सूर्यदेवांचा वेगवेगळ्या मंत्रांचा जप करतात. त्यानंतर भक्त तुपाचा दिवा लावून लाल फुले, कापूर, अगरबत्ती लावून अशी पूजा करतात. असं मानलं जाते की सर्व विधी सूर्यदेवाचे पालन करणाऱ्याला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य आणि यश प्राप्तीचं करून देतात. याशिवाय गायत्री मंत्राचा जप करणं आणि आदित्य हृदयम स्तोत्रम सूर्य नामाचा यांचं पठण करून हे देखील अत्यंत शुभ मानलं जातं. रथसप्तमीच्या पूजाविधीबद्दल आता तुम्ही बघितलंय, अशी पूजा तुम्हीही करता का? कमेंट करून नक्की सांगा. आता इच्छापूर्तीसाठी आणि सुख समृद्धीसाठी याची पूजा कोणती आणि उपाय कोणते, तर याचबद्दलची आपण माहिती सांगणार आहोत. तर या दिवशी सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन तांदूळ टाकून त्यात लाल फूल टाकून सूर्यदेवाला अर्घ द्यावा. गायत्री मंत्राचा 108 वेळेस जप करावा. आदित्य हृदयम स्तोत्राचं पठण करावा. यामुळे आपल्याला प्रत्येक रोगापासून मुक्तता मिळू शकते असं म्हटलं जातं. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रथसप्तमीची पूजा कोणी करावी, कशी करावी आणि त्याचा लाभ काय आहे? तर ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकं त्याचं चैतन्य आणि प्रतिकार चांगले असते. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती संपूर्ण सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब.